किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, कि हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हम हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे, जो दुनिया में दिखाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. और और ऐसा एक ही देश है, ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भी भगवान कहते हैं, मेहमानों को भी भगवान कहते हैं. नमस्कार, माझे नाव मोहटे सानिका नारायण, इयत्ता नववीची विद्यार्थिनी. आज आपल्यासमोर स्वातंत्र्य दिनाबद्दल माझे मनोगत थोडक्यात व्यक्त करणार आहे. प्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते व माझ्या भाषणास सुरुवात करते. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जियाच्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी, पडो देह माझा नमामी नमामी. स्वातंत्र्याचा अभिमान आमच्या उरात आहे, स्वातंत्र्याचा अभिमान आमच्या उरात आहे, शहीदांच्या रक्ताने रंगलेला तो हातात आहे. स्वातंत्र्य हे नुसते शब्दच नाही तिथे, ते हजारोंच्या बलिदानाची गाठ आहे, ते हजारोंच्या बलिदानाची गाठ आहे. प्रत्येक नागरिकाला देशप्रेम व स्वातंत्र्याचे महत्व हे समजायलाच हवं, हे समजायलाच हवं. राष्ट्र हा माझा धर्म, राष्ट्र हा माझा प्रपंच आणि राष्ट्र हेच माझं सर्वस्व, ही एकमेव भावना त्या क्रांतीवीरांनी आपल्या उरात बाळगली आणि खरंच आपला देश स्वतंत्र झाला, आपला देश स्वतंत्र झाला. हा स्वातंत्र्य दिन आपल्याला खूप छान साजरा करायचा आहे, पण त्याचबरोबर पण त्याचबरोबर ने मजसी ने मजसी ने पळत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला अशी हाक मारणाऱ्या त्या सावरकरांना आठवायचं आहे. मेरी झाशी नाही दूंगी असं ठणकावलं इंग्रजांना, पोटच्या पोराला पाठीशी धरून लढणाऱ्या त्या वीर रणांगणात झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना आठवायचं आहे. इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम वंदे मातरम म्हणत ब्रिटिशांना सोळकी पळ करून सोडणाऱ्या आणि स्वतःच्या प्रपंचाची पर्वा न करता हसत हसत फासावर जाणाऱ्या त्या आगरकरांना त्या आगरकरांना आठवायचं आहे. सत्याग्रहाच्या मार्गाने आणि असहकार चळवळीच्या माध्यमातून ब्रिटिश सरकारला ते भारत सोडायलाच भाग पाडणाऱ्या त्या गांधीजींना आठवायचं आहे. तेरा तारखेपासून प्रत्येक घराघरावर तिरंगा फडकतो. खरं तर हा तिरंगा तीन दिवसच का प्रत्येक घराघरावर फडकणार? खरं तर हा तिरंगा प्रत्येकाच्या मनामनात आयुष्यभर फडकत राहायला हवाय, आयुष्यभर फडकत राहायला हवाय. म्हणून जरा स्वतःच्या मनाला विचारा, या पंधरा तारखेच्या नंतर किती जणांच्या मनातील देशप्रेमाची भावना जागृत राहील, किती जणांच्या मनातील देशप्रेमाची भावना जागृत राहील. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना आपण स्वीकारली. त्यात आपल्याला सुखानं आणि समाधानानं जगता यावं त्यासाठी काही हक्क आणि त्याचबरोबर काही कर्तव्यही दिली. आपण आपले हक्क गाजवायला आणि सांगायला काही कमी पडत नाही, आपण आपले हक्क गाजवायला आणि सांगायला काही कमी पडत नाही, पण त्याचबरोबर आपल्या कर्तव्याचा मात्र आपल्याला विसर पडत चालला आहे.
फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत नसते असं म्हणतात. फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत नसते असं म्हणतात. आणि असं काहीच चित्र आज मला माझ्या भारत देशात दिस- देशात दिसतंय. पण आपल्याला पण आपल्याला हे स्वातंत्र्य काही फुकट मिळालेलं नाही. त्यामागे हजारो मावळ्यांचे, वीर जवानांचे बलिदान आहे. ही गोष्ट आपल्या लक्षात असायला हवी. स्वतंत्रता स्वतंत्रता म्हटलं की आठवण होते ती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि सव्वीस जानेवारी सोळाशे तीस. आठवण होते त्या क्रांतीवीरांची, आठवण होते या मायभूमीसाठी जीव पणाला लावणाऱ्या त्या शूरवीरांची, ज्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि अखेर आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. पण आज पण आज हाच प्रश्न सतावतोय की खरंच आज माझा भारत देशात स्वतंत्र आहे का? कारण पूर्वी जो अन्याय अत्याचार त्या गरीब जनतेवर व्हायचा, तोच अन्याय अत्याचार आज माझ्या स्वतंत्र भारतात व्हावा आणि तोही त्या परकीय दिनाकरता आपल्याच देशातील नराधमांनी करावा. आज आपल्या देशात करोडो रुपयांची अफरातफर होते, कित्येक अब्जावधी रुपयांचा भ्रष्टाचार होतो. आज आपल्या देशात करोडो करोडो रुपयांचा खर्च तर ते श्रीमंत लोकांच्या कुत्र्यावरच केला जातो. आणि एकीकडे आणि एकीकडे माझा शेतकरी राजा दहा ना वीस हजारच्या कर्जापायी आत्महत्या करतोय. अशा देशाला कसं स्वतंत्र?